नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आपल्या जादुई रामायणाच्या गोष्टींमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मुलांनो, आठवतंय का मागच्या भागात काय झालं होतं? अगदी बरोबर, भरत अयोध्येला परत आला होता आणि त्याला कळलं की त्याचे लाडके राम भैया यांना वनवासात पाठवलं गेलंय. भरतने राजसिंहासन स्वीकारायला नकार दिला. त्याने अयोध्येचे राज्य रामाच्या नावाने चालवले आणि सिंहासनावर रामाच्या पादुका ठेवल्यात. आठवतंय का राम, सीता आणि लक्ष्मण कुठे राहायला गेले होते? हो, त्या सुंदर जागेचे नाव होते पंचवटी. चला तर मला सांगा आता की भरतने अयोध्येचे राज्य करताना कुणाच्या पादुका सिंहासनावर ठेवल्या होत्या? त्याच्या स्वतःच्या की त्याच्या लाडक्या राम भैयांच्या? आणि राम, सीता आणि लक्ष्मण यांनी जंगलात नेमकं काय बांधलं होतं? त्यांनी मोठा राजवाडा बांधला की प्रेमाने भरलेली एक छोटीशी झोपडी बांधली? मुलांनो, मला पूर्ण खात्री आहे की तुम्हाला या दोन्ही प्रश्नांची उत्तरं माहीत आहेत. चला तर पाहूया की त्या शांत आणि सुंदर पंचवटीत पुढे काय घडलं. सुरू करूया आपला आजचा भाग, शूर्पणखेचा राग. पंचवटीतले दिवस खूप आनंदात आणि शांततेत जात होते. राम, सीता आणि लक्ष्मण यांचं आयुष्य साधं होतं, पण त्यात प्रेम आणि आनंद भरलेला होता. दर सकाळी सूर्याची सोनेरी किरणांनी जंगल उजळून निघायचं. पक्षी गोड गाणी गात होती आणि मंद वारा फुलांचा सुगंध सगळीकडे पसरवत असे. राम आणि लक्ष्मण रोज सकाळी जंगलात जात, फळं आणि लाकूड गोळा करायचे. सीता त्या वेळेत त्यांच्या छोट्याशा झोपडीला रंगीत फुलं आणि पानांनी सजवायची. रात्री तिघे मिळून तारांच्या प्रकाशाखाली बसायचे, कधी गोष्टी सांगायचे, कधी हसून गप्पा मारायचे आणि नंतर मनापासून प्रार्थना करत दिवस संपवायचे. काही काळ हीच पंचवटी खरोखर स्वर्गासारखी वाटत होती. एक असं घर जे भिंतींनी नाही तर प्रेमाने आणि श्रद्धेने बांधलेलं होतं.
पण मुलांनो, कधी कधी शांत आयुष्याची परीक्षा अनपेक्षित पाहुणे घेतात आणि लवकरच कोणीतरी पंचवटीतही येणार होतं, जो राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या त्या शांत आणि आनंदी जीवनात पहिलं वादळ आणणार होतं. एक सकाळ उजाडली. सूर्यकिरणांनी जंगल उजळून निघालं होतं. पंचवटीचे वन आज अगदी शांत आणि सुखद होते. झाडांच्या पानांनी मंद वाऱ्यात हलकेच कुजबूज केली आणि पक्षी निळ्या स्वच्छ आकाशात मुक्तपणे उडत होते. राम आणि लक्ष्मण झोपडीजवळ फळं गोळा करत होते आणि त्याच वेळी सीता हसतमुखाने ताज्या फुलांच्या माळा गुंफत होती. पण त्या शांत जंगलाच्या आत दंडकारण्यात कोणीतरी हळूच पुढे सरकत होतं. एक उंच सावलीसारखी आकृती झाडांच्या मधून हलत होती. ती होती राक्षसी शूर्पणखा. ती म्हणजे लंकेचा बलवान राजा रावण याची गर्विष्ठ बहीण. तिचे डोळे तीक्ष्ण, पावले जड आणि हृदय अहंकाराने भरलेलं होतं. ती जंगलात भटकत होती. तेवढ्यातच तिचे पाय थांबले, कारण तिच्यासमोर काहीतरी विलक्षण दृश्य होते. झगमगत्या नदीच्या काठावर एक तेजस्वी पुरुष उभा होता. शांत, पराक्रमी आणि सकाळच्या सूर्याप्रमाणे झळकणारा. तो होता राम. शूर्पणखेचे डोळे विस्मयाने मोठे झाले. तिच्या मनात विचार आला, हा कोण असेल? हा किती सुंदर आणि किती तेजस्वी आहे. मी याच्याच सोबत लग्न करणार. हाच असणार आहे माझा जीवनाचा जोडीदार. असं म्हणत तिचे हृदय वेगाने धडधडू लागले आणि लगेचच तिने आपले भयंकर रूप सोडलं आणि स्वतःला एका सुंदर स्त्रीत बदललं. चमकदार दागिने, रेशमी वस्त्र आणि मोहक हास्याने सजलेली होती ती शूर्पणखा. ती गर्वाने आणि स्मित हास्य करत सावकाश पावलांनी रामाकडे वळू लागली. तिच्या डोळ्यात जिज्ञासेची चमक होती. हात जोडून आणि गोड आवाजात ती रामला म्हणाली, हे तेजस्वी पुरुष, आपण कोण आहात? आपण तर ऋषींसारखे दिसता, पण चेहऱ्यावर राजस तेज आहे. ती पुढे म्हणाली, मी लंकेचा राजा रावण याची बहीण आहे, शूर्पणखा. मी आपल्याशी विवाह करू इच्छिते आणि या सुंदर वनात आपल्यासोबत आनंदाने राहू इच्छिते. हे ऐकून रामाने हलकेच स्मित केले. त्याच्या डोळ्यात शांतता होती, दया होती आणि ज्ञानेचं तेज होतं. तो मृदू स्वरात म्हणाला, हे देवी, मी तर आधीच विवाहित आहे. ही आहे माझी पत्नी सीता. रामने हसत पुढे म्हटलं, पण माझा भाऊ लक्ष्मण इथेच आहे आणि तो या दंडकारण्यात एकटा आहे. कदाचित तुम्ही त्याला विचारायला हवं. रामाच्या या खेळकर बोलण्यावर सीता मंद हसली आणि लक्ष्मणही आपले हसू आवरत होता. रामाचे ते शब्द ऐकून शूर्पणखा थोडी लाजली, पण तिच्या मनात अभिमानाची भावना जागी झाली. क्षणभरही न थांबता ती लगेचच लक्ष्मणकडे वळली. तिने डोकं वर उचललं आणि आत्मविश्वासाने त्याच्याकडे चालत गेली. तिच्या डोळ्यात चमक होती आणि आवाजात तोच गोडपणा. ती म्हणाली, तू इतका शूर आहेस, इतका बलवान दिसतोस, तरीही नेहमी आपल्या भावाची सेवा का करतोयस? चल माझ्यासोबत ये, आपण या सुंदर जंगलात एकत्र आनंदात राहू शकतो. लक्ष्मण तिच्याकडे पाहून हसू आवरत होता. तो हलक्या हसऱ्या चेहऱ्याने म्हणाला, देवी शूर्पणखा, मी तर माझ्या राम भैया आणि सीता भाभीमाचा फक्त एक सेवेकरी आहे. माझ्यासारखा साधा माणूस तुझ्यासारख्या सुंदर स्त्रीसोबत विवाह करण्याचा विचार तरी कसा करू शकतो? माझं काम आहे राम भैया आणि सीता भाभी मांचं दिवस आणि रात्र रक्षण करणं, त्यांची दिवस आणि रात्र सेवा करणं. लक्ष्मणचे हे शब्द ऐकून शूर्पणखेचा चेहरा उतरला. सुरुवातीला तिला वाटलं की राम आणि लक्ष्मण हे थोडे लाजत आहेत, पण थोड्याच वेळात तिला कळलं की दोन्हीही भाऊ तिची खिल्ली उडवत आहेत. हे पाहून शूर्पणखेच्या मनात राग उफाळून आला. तिचा गर्व पेटला, चेहऱ्यावरचे हास्य नाहीसं झालं आणि डोळ्यात अग्नीचं तेज झळकू लागलं.
ती रामकडून सीतेकडे पाहू लागली. मनात तीव्र मत्सर दाटला. तुम्ही दोघं माझी थट्टा करताय? माझी थट्टा करण्याची तुमची हिंमत झालीच कशी? ती ओरडली. पुढे म्हणाली, तुम्हाला ठाऊक आहे का मी कोण आहे ते? मी आहे लंकेचा राजा रावणाची बहीण शूर्पणखा. आणि ही सीता, हिच्यात असं काय आहे जे माझ्यात नाही? तिची नजर आता थेट सीतेकडे वळली. सीता शांतपणे रामाजवळ बसली होती. तिच्या चेहऱ्यावर प्रेम, दया आणि शांतीचं तेज होतं. तिचे ते कोमल स्मित पाहून शूर्पणखेचे हृदय मत्सराने जळू लागलं. ती किंचाळली, म्हणाली, हीच ती, हिच्याचमुळे राम मला नकारत आहे. तिचा आवाज रागाने थरथरू लागला. क्रोधेचं वादळ तिच्या आत उसळलं आणि काही क्षणातच तिचं ते सुंदर रूप नाहीसं झालं. तिचा चेहरा विकृत झाला, डोळे लाल भडकलेले, आवाजात भीषण गर्जना आणि तिचं शरीर मोठं आणि भयंकर झालं. जंगलातील तीच शांतता आता भीतीने भरली होती. आता शूर्पणखेच्या आतली राक्षसी पूर्णपणे जागी झाली होती. प्रचंड रागाने ओरडली, आता पाहूया कोण मला थांबवता येते. आणि हे म्हणून एक भीषण किंचाळी देत ती सीतेकडे झेपावली. तिचे लांब पंजे सीतेवर हल्ला करणार तेवढ्यातच लक्ष्मण विजेसारखा पुढे झेपावला. त्याच्या तलवारीवर सूर्यप्रकाशाप्रमाणे चमक होती. आवाजात धैर्य आणि दृढता होती. तो गरजला, म्हणाला, शूर्पणखा, तिथेच थांब. तू सीताभाभीमांना काहीही करू शकत नाहीस. पण शूर्पणखा रागाने अंध झाली होती. तिने पुन्हा एक किंकाळी दिली आणि सीतेकडे झेपावली. आणि मुलांनो, तेवढ्यातच लक्ष्मणाची तलवार आकाशात वेगाने फिरली. एक तीक्ष्ण आवाज जंगलभर घुमला आणि त्या झटक्यात लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं. शूर्पणखा भयानक वेदनाने किंचाळली, मागे सरकली आणि रक्ताळलेल्या चेहऱ्यावरती हात ठेवला. तिच्या डोळ्यात क्रोध आणि अपमानाची ज्वाला पेटलेली होती. ती राम आणि लक्ष्मणाकडे रागाने बघत ओरडली, तुम्हाला दोघांनाही याची किंमत चुकवावी लागेल. माझे भाऊ नक्कीच याचा बदला घेतील.
तिची भयानक किंकाळी संपूर्ण जंगलभर घुमली आणि मग ती वाऱ्यासारखी धावत तिथून निघून गेली. शूर्पणखा वेगाने जंगलाच्या काळोख्यात गायब झाली. तिचं रूप अंधाऱ्या झाडांच्या मागे विरलं आणि मग जंगल पुन्हा एकदा शांत झालं. फक्त पानांची हलकी सळसळ ऐकू येत होती. रामाने हळूवारपणे सीतेकडे पाहिलं आणि म्हणाला, सीते, घाबरू नकोस. जोपर्यंत आपण एकत्र आहोत तोपर्यंत तुला कोणीही हानी पोचू शकत नाही. हे ऐकून सीतेने देखील शांतपणे मान हलवली. पण राम, लक्ष्मण आणि सीता या तिघांनाही मनातून माहीत होतं की ही तर फक्त वादळाची सुरुवात होती. लक्ष्मण अजूनही जवळ उभा होता. त्याच्या हातात तलवार घट्ट पकडलेली होती आणि डोळे सावध होते. जंगलातील प्रत्येका सावलीकडे तो लक्ष देऊन होता. सूर्यकिरण आता पानातून अलगद झेरपत होती आणि त्या प्रकाशातही एक विचित्र शांतता होती. जणू संपूर्ण वन आपला श्वास रोखून थांबलेलं होतं. राम दूरवर पाहत हळूच म्हणाला, लक्ष्मण, हे वादळ आता सुरू होतंय आणि पंचवटीची शांतता डगमगणार आहे. हवेत एक गूढ आवाज गुंजला. जणू निसर्गही सांगत होतं की पुढे मोठे काहीतरी घडणार आहे. मुलांनो, आजच्या गोष्टीतून आपण काय शिकलो? पहिली शिकवण की राग आणि मत्सर आपल्या मनाची शांतता नष्ट करू शकते. शूर्पणखेच्या या गोष्टीवरून आपण शिकतो की जेव्हा राग आपल्या मनावर नियंत्रण घेतो तेव्हा आपल्या मनातला आनंद आणि शांतता जीवनालाही दुःखात बदलतात. म्हणूनच मत्सर वाढू देऊ नका, नेहमी शांत आणि प्रेमळ राहा. दुसरी शिकवण, खरी शक्ती म्हणजे शांतता. राम आणि लक्ष्मण यांनी अभिमान किंवा बदला घेण्यासाठी काहीही केलेले नव्हते. ते शांत राहिले आणि फक्त गरज असताना त्यांनी सीतेचे रक्षण केले. खरं धैर्य म्हणजे योग्य गोष्टींचं रक्षण करणं, पण हृदयात शांती ठेवून. मुलांनो, तिसरी शिकवण आहे की आपल्या प्रत्येक कृतीचा एक परिणाम असतो.
शूर्पणखेच्या रागामुळे अनेक नवीन घटना सुरू झाल्या आहेत, ज्यामुळे पुढे रावण देखील या गोष्टीत येणार आहे. हे आपल्याला सांगतं की आपण काही केले तरी त्याचा एक परिणाम नक्की होतो. तो चांगला देखील असू शकतो आणि वाईट देखील. पण मुलांनो, शूर्पणखेचा राग इथेच थांबला नाही बरं का. जखमी नाक आणि अपमानित झालेली ती शूर्पणखा रडत ओरडत जंगलातून धावत निघाली. ती पोहोचली तिचे बलवान भाऊ खर आणि दूषणकडे. खर आणि दूषण हे संतापाने थरथरले आणि प्रचंड मोठी राक्षसी सेना घेऊन ते निघाले आहेत राम आणि लक्ष्मणावर हल्ला करण्यासाठी. मुलांनो, जेव्हा ही पूर्ण राक्षसी सेना पंचवटीत पोहोचणार तेव्हा पुढे काय होणार आहे? राम आणि लक्ष्मण हे एकटेच एवढ्या मोठ्या राक्षसी सेनासोबत कसं लढणार आहेत? आणि शेवटी शूर्पणखा लंकेला का पोहोचणार आहे? हे सगळं आपण पाहणार आहोत आपल्या पुढच्या भागात, म्हणजे की खर आणि दूषणचा पराभव. चला तर मग आता माझ्यासोबत हात जोडा, डोळे मिटा आणि प्रेमाने म्हणा, जय श्रीराम.